नमस्कार, जय शिवराय. यावेळेसची शिवजयंती तुम्ही कशी साजरा करणार आहात? डीजेमध्ये डान्स करून, स्टेटस ठेवून, सगळ्यांना शिवजयंतीचे मेसेज पाठवून व्हॉट्सअपवर? थोडं थांबा, विचार करा. जर शिवाजी महाराज तुम्हाला बघत असतील हे करताना, त्यांना ते आवडेल का? त्यांना ते रुचेल का? आणि त्यांना तुमच्या बाबतीत काय वाटेल? माझ्या मनात एक विचार आला, जे मी दर शिवजयंतीला करतो. तुम्ही पण एकदा ट्राय करा. शिवजयंती यावेळेसची अशी साजरा करा. काय करायचं आहे तुम्हाला? कुठलंही एखादं शिवाजी महाराजांबद्दलचं एखादं पुस्तक वाचा. भलेही 2 पेज वाचा, 3 पेज वाचा, पण त्यांच्या बाबतीत वाचा. व्हिडिओ नका बघू, पॉडकास्ट नका बघू, थोडं त्यांच्या बाबतीत वाचा. आणि त्यांच्यातला असा कोणचा गुण आहे जो तुम्ही आजपासून आत्मसात करणार आहात? तर कोणचा गुण मी तुम्हाला सजेस्ट करू शकतोय, तर तो म्हणजे त्यांचं धाडस. अतिशय सोपं उदाहरण घेतो, पुणे. पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरवला होता, ओसाड करून टाकलं होतं पुणे. पुण्यामध्ये कोणी यायलासुद्धा तयार नव्हतं. तिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला, लोकांना धाडस दिलं, स्वतः पहिले धाडस केलं हे पुणे परत वसवण्याचं. आपण जी पण पुण्याची प्रगती झालेली पाहत आहोत, त्याचा पाया छत्रपती शिवाजी महाराजांनीच रचला होता. ज्या परिस्थितीमध्ये त्यांनी स्वराज्य उभा केलं, त्या परिस्थितीमध्ये आपण जगूसुद्धा शकत नाहीत. त्या परिस्थितीमध्ये त्यांनी स्वराज्य उभं केलं. सोपं नव्हतं त्यांच्यासाठी. एक एक माणूस जोडलाय स्वराज्याला. वतनाच्या आमिषानं, पैशाच्या आमिषानं ते कोणीही आले नव्हते. पदाच्या आमिषानं कोणीही शिवाजी महाराजांजवळ आलं नव्हतं. आमदारकीचं, खासदारकीचं तिकीट भेटेल म्हणून कुणीही शिवाजी महाराजांकडे आलं नव्हतं. फक्त आणि फक्त स्वराज्याच्या स्वप्नासाठी त्यांच्यासोबत सगळेजण एकत्र आले. असा एक एक हिऱ्या माणकासारखा माणूस, एक एक स्वराज्य प्रेमी, एक एक स्वराज्य सैनिक त्यांनी जमा केला आणि एवढं मोठं दैदिप्यमान स्वराज्य निर्माण केलं. मुघलाच्या पातशालाही धडकी बसवली स्वराज्याची, दक्षिण दिग्विजय केला. हे सगळं फक्त आणि फक्त धाडसामुळे झालं. भीती वाटणं हे काही चुकीचं नाही, पण त्या भीतीवर मात करून धाडस करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीला भीत आहोत. तुम्हाला सगळं माहिती आहे, आयुष्यामध्ये रिस्क घेतल्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. धाडस करावं लागेल. स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या नातेसंबंधांसाठी धाडस करावं लागेल. आयुष्यामध्ये संपत्ती, पैसा मिळवण्यासाठी वेगवेगळ्या नवीन गोष्टी तुम्हाला ट्राय कराव्या लागतील आणि त्याला धाडस लागेल. हे धाडस शिवाजी महाराजांकडून आज तुम्हाला घ्यायचं आहे. जय शिवछत्रपती, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.